उद्याच्या एकोणतीस तारखेपासून सोयाबीन काढण्याला संधी मिळते आहे. जसं की आपण काल सांगितलंय की सत्तावीस सारखा अठ्ठावीस सॉरी सत्तावीस अठ्ठावीस तारखेसारखा सत्तावीस तारखेसारखा अठ्ठावीस तारखेला जोर नाही, तसं मराठवाड्यातलं आणि विदर्भातलं वातावरण बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. पण आता उद्याच्या एकोणतीस तारखेबाबत आपण दोन चार दिवसापूर्वी पण सगळी डिटेल माहिती दिलेली आहे, ती सुद्धा आपण आज परत एकदा शेतकऱ्यांचे कामं मार्गी लागावेत ह्या हिशोबाने ती एकोणतीस तारखेचा अंदाज कसा राहील ते देखील पाहून घेऊयात. मित्रांनो, उद्या फक्त सकाळच्या पाळी काही काही भागांना बुरबुर वगैरे राहील, अहिल्यानगर असेल, संभाजीनगर असेल, मात्र मोठं वातावरण नाहीये, त्यामुळे घाबरले जाऊ नका. बिंदास मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांनी सोयाबीन सोंगणीचं काम करा. ऐंशी टक्के उघाड ही चांगले आहे, पण वीस टक्के भागामध्ये ही उघाड बारीक सारीक बुरबुर दिवस मावता वगैरे येत असते, हे तुम्हालाही माहिती आहे, दिवस पावसाळ्याचे आहेत. आणि उद्याची जी काही उघाड आहे लातूर जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना आहे. आता म्हणू नका आमचा तालुका सुटला, सर्व म्हणतोय. नांदेड जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना आहे, मराठवाड्यामधल्या सर्व जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना चांगली उघाड मिळते. तुम्ही सोयाबीन काढा, त्याचं खळं करू शकता चालूमध्ये, किंवा ज्यांच्या सोयाबीन वाचल्यात अशा शेतकऱ्यांना हा सल्ला आहे, ज्यांच्या गेल्यात त्यांना सल्ले देऊन उपयोग तर नाहीच, पण ही संधी आहे. सोलापूरकरांना उद्या संधी आहे, त्यात अहिल्यानगरला पण संधी आहे, छत्रपती संभाजीनगरला संधी आहे, धुळ्याला सुद्धा संधी आहे, जळगाव जिल्ह्याला संधी आहे, नाशिकला सुद्धा संधी आहे. फक्त सोलापूरच्या तुरळक भागांमध्ये सोलापूरच्या तुरळक भागामध्ये सोलापूरच्या तुरळक भागांमध्ये थोड्या आठळक माठळक शितोडे पडू शकतात, काहीतरी ठिकाणी एखादी फळी निघू शकते, अशी परिस्थिती आहे. सेम परिस्थिती लातूर आणि मराठवाड्यामध्ये दहा ते पाच गावांना, मी पहिल्या दिवशी पण तेच बोलले, आता बोललोय, हे गावांना होत असतो. त्यामुळे तो शेतकरी म्हणजे तुम्ही सांगितलं आमच्याकडे पाऊस नाही आणि पाऊस तर पडलाय, पण तू बाकीच्या ठिकाणी पण बघ नव्वद टक्के भागांना तो थेंबही नाही पडला. ठीक आहे, तर अशी ही उघाड आहे. म्हणून दहा टक्के भागासाठी नव्वद टक्के लोकांनी कामं बंद करू नये ही माझी विनंती आहे. तर चंद्रपूरला देखील उघाड आहे, पण दिवस मावळता थोडा पाऊस येऊ शकतो, तो दहा पंचवीस गावांना असेल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही उघाड असणार आहे, एकही जिल्हा नाही. ही एकोणतीस सप्टेंबरची चांगली उघाड मिळते. जशी उघाड आपल्याला पंचवीसला आणि चोवीस सप्टेंबरला मिळाली होती ना, तशीच उघाड आहे. फक्त यामध्ये फरक एवढाच आहे की गेल्या वेळेस पूर्व मराठवाड्यातले जिल्हे उघाड मिळाली नव्हती, नांदेडला यवतमाळला मिळाली नव्हती, ती आता त्याही जिल्ह्याला मिळणार आहे. संपूर्ण विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र एकंदरीत चांगला उघाड तिथे मिळणार आहे. तीस तारखेचा अंदाज देखील तसाच आहे. तीस तारखेला देखील चांगली उघड आहे. ज्या सोलापूरला आपण एकोणतीसला थोडेफार शितोडे सांगतो ते शितोडे तीस तारखेला म्हणजे तीस सप्टेंबरलाही नाहीये. तर तुम्ही दोन दिवसामध्ये भरपूर कामे करू शकता बरेचसे शेतकरी, त्यामुळे ह्या काळजी करू नका. तर तीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्राला चांगली उघड आहे. फक्त अकोल्याला काही दहा पाच गावांना, वीस पंचवीस गावांना तो पाऊस होऊ शकतो, कारण तिथे थोडंसं टेम्परेचर वाढणार आहे, तिथे पाऊस होऊ शकतो स्थानिक वातावरणाचा. त्यामुळे अकोलाकरांना विनंती आहे की थोडंसं तयारीत राहा. दुपारी दोन ते तीन वाजल्याच्या नंतर तुमच्याकडे ढगांच्या पाया लागतील, त्या सगळ्या तालुक्यात नाहीये, फक्त थोड्याशा तालुक्यामध्ये, अमरावतीमध्ये आणि तुमच्या भागामध्ये आहे. अन्यथा संपूर्ण महाराष्ट्र तीस तारखेला देखील मोकळा आहे.
त्यामुळे बघा एकोणतीस ही संपूर्ण महाराष्ट्राला मोकळे आहे, किरकोळ सरी वगैरे येतील आणि तीस तारखेला देखील तो मोकळा आहे, एकोणतीस आणि तीसला. एक सप्टेंबर सॉरी एक ऑक्टोबर जाणून घ्या. एक ऑक्टोबरला काय होणार आहे, थोडीशी गरमी वाढणार आहे बघा गोंदियामध्ये, चंद्रपूरमध्ये, धुळ्यामध्ये, जळगावमध्ये, काही मोजक्या भागामध्ये. तिथे फक्त चाळीस टक्के भागांना धुळ्याच्या उत्तरेकडील साईडला किंवा किंवा पूर्वेकडील साईडला तिथे येऊ शकतो. पण इकडे मराठवाडा घाबरायचं काम नाही, पश्चिम महाराष्ट्र घाबरायचं काम नाही, विदर्भही घाबरायचं काम नाही. मग धुळ्यानंतर पुन्हा कोणाला येऊ शकतात का एक ऑक्टोबरला, तर गोंदिया वगैरे चंद्रपूरच्या काही तुरळक भागांमध्ये रात्रीच्या वेळेला ही परिस्थिती येईल. दिवसा काही काम करण्यासाठी अडथळे नाहीत. दोन ऑक्टोबरला संधी आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये मोजका पाऊस येईल, दिवस मावळता का होईना छत्रपतीला होईल, छत्रपती संभाजीनगरला होईल, जालन्याला होईल, लातूरला होईल. एकंदरीत अशी परिस्थिती आहे. मी तुमच्या कमी होतोय दोन तारखेला दुपारनंतर तुमच्या भागात पाऊस सुरू होईल. आणि मित्रांनो तीन तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रातल्या पूर्व विदर्भात भाग बदलत पद्धतीनं विदर्भ, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर वगैरे भागामध्ये, इकडे अहिल्यानगर वगैरे भागांमध्ये तीन तारखेच्या नंतर पाऊस हा सुरू होतोय. मराठवाड्याला त्याचा जास्त धाक नाहीये, पण तुम्हाला मी पहिलेही सांगितले एकोणतीस पासून की दोन तारखेपर्यंत चार दिवसाची चांगली संधी मिळते, ह्या संधीचं सोनं करा. लगेचच आपण मान्सून कायमचा कधी जाईल ही तारीख डिक्लेअर, ठीक आहे. तर मान्सून हा दहा ऑक्टोबरची तारीख एक महिना अगोदर दिलेली होती, अखेर तीन दिवसाच्या रिपोर्टमध्ये तीच निघलेली आहे. दहा ते अकरा ऑक्टोबर पासून परतीचा मान्सून महाराष्ट्राच्या सर्व जिल्हे सोडून जातोय. त्यामध्ये विदर्भामध्ये थंडीची लेवल देखील वाढणार आहे अकरा किंवा बारा तारखेला. परतीचा मान्सून जातोय, सगळा मान्सून गेला नाही, पण लक्षपूर्वक ऐका. परतीचा मान्सून जो काही धुमाकूळ घालायचा, अतिवृष्टी करायचा, जे काही ओल्या दुष्काळाचे त्यांनी थैमान घातले, ठीक आहे, आता बर्बाद करून ते गेलाय, पण जातो देखील आहे. ती तारीख दहा ते अकरा ऑक्टोबर आहे. एक दोन दिवसाचा फरक पडेल, पण शब्दामध्ये फरक पडणार नाही, अंदाजामध्ये फरक पडणार नाही, हे तुम्हालाही माहिती आहे. आता आता ह्याच गोष्टीची कॉपी उद्या बघा सगळेजण करतील, ठीक आहे. तीन दिवसापूर्वी पूर्वी उघाड सांगितली होती त्यांच्या परिस्थिती आहे. दोन दहा ऑक्टोबरच्या नंतर मान्सून कायमचा जातोय. त्यानंतर दिवाळीमध्ये जो काही पाऊस सांगितलेला आहे तो डब्ल्यू डी मुळे म्हणजे गारव्याच्यामुळे काही वातावरण खवल्या खवल्याचं आभाळ बनणं हे दिवाळीचं वावधन येतच असतं, ठीक आहे, तुम्हालाही माहिती आहे या गोष्टी. त्यामुळे त्या पावसाकडे पेक्षा हा पाऊस बेकार होता, हा गेलेला बरा होता, पण तो एक झटका मारून जाणार आहे. ती तारीख आहे चार पाच ऑक्टोबर पासून ते आठ नऊ आठ ऑक्टोबर पर्यंत परत विजांच्या कडकडाटामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पाऊस येणार आहे. त्यामुळे एवढा पाऊस सहन करा आणि ही चार दिवसाच्या उघडीमध्ये जे काही तुम्हाला सोनं करता येईल ते करून घ्या, ठीक आहे. सोडे सांगा. आणि विशेष असा आहे, आता फक्त पाऊस पुढच्या आठवड्यापुरताच मर्यादित राहिलेला आहे, तो नंतर जाणार सुद्धा आहे. नंदुरबारला अनिल माळेसर खूप पाऊस झालाय, मला तिथले पण व्हिडिओ आलेत. पुढचाही टप्पा तुमच्याच भागामध्ये आहे, कदाचित ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये तुमचे गाव तो नक्की घेणार आहे. सांगलीला आता उद्यापासून उघाड मिळते, थोडी बारीक सारीक सटकरे काही ठिकाणी येऊ शकतात दहा पाच गावामध्ये, उद्यापासून उघाड आहे. वाशिमला सुद्धा उद्यापासून उघाड आहे.
त्यानंतर वैजापूर कन्नडला सुद्धा उद्यापासून उघाड आहे. डायरेक्ट आता तुम्हाला तीन तारखेपासून पुढे पाऊस येईल. आणि हे पहा, पाऊस हा शंभर टक्के उघडलेला नाहीये, नव्वद टक्के उघडलेला, म्हणजे शंभर टक्के धरून चला. याच्यामध्ये काय होणार आहे, प्रत्येक तालुक्यामध्ये चार दोन चार दोन गावाला आभाळाच्या फळ्या निघाल्यामुळे पडणार आहे. म्हणजे इतकं चांगले उघड आहे की जी तो उघाड आपल्याला चोवीस पंचवीसला मिळाली होती तशी उघाड आहे. फक्त त्यावेळेस नांदेड वगैरे पट्टे नव्हते, लातूर वगैरे काही भाग नव्हते, ते मात्र ह्यावेळेस घेईल. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्र उघडीमध्ये आहे. तुला देखील नांदेड पट्ट्यातही उद्यापासून चार दिवस चांगली उघड मिळते. कदाचित नांदेडला ह्यावेळेस बरी उघाड मिळू शकते, चार ते पाच दिवसापर्यंत जाऊ शकते, पण तीन ते चार दिवस चांगली उघाड आहे. सिल्लोडला खूप पाऊस झाला आहे, उद्यापासून उघडीप आहे. जिथे अतिवृष्टी सांगितली तिथे अतिवृष्टी सांग झालेली आहे आणि कधी उघाड असते हे देखील आपल्या माध्यमातून सांगितले जाते, काळजी करत जाऊ नका. नक्कीच वैजापूरला देखील भरपूर पाऊस झालाय, आता उघडीप आहे. उद्यापासून तीन चार दिवस उघडीप राहील, परत दोन तीन तारखेला वातावरण सक्रिय होणार आहे. जय आपल्या भागातून कधी जाणार धेरे सर? आपल्या भागात चार दिवस गॅप मिळतोय उद्यापासून आणि परत तीन चार तारखेपासून पुन्हा येतोय. पण कायमचा जर विषय असेल ना तो दहा ऑक्टोबरच्या पुढे मान्सून महाराष्ट्रातून कायमचा निघून जातोय. परत तिथून पुढे जे काही डब्ल्यू डीचे एम जी ओचे पाऊस येत असतात ते पाऊस दिवाळीमध्ये आहेत, पण जी काही थंडी अपेक्षित आहे आणि थंडी आल्यास जास्त काही पाऊस पडत नाही हे तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे जी काही घाबरगुंडी आहे फक्त आता एक आठवडा राहिली आहे. ऑक्टोबरचा पहिला आठवडाच थोडा किचकट आहे, नंतर पाऊस निघून चाललाय दहा ऑक्टोबर. भोकरदन तालुक्यामध्ये उद्यापासून वातावरण हे मोकळं होते, गॅप मिळतोय चांगला त्या चार दिवसाचा तुमच्या भागामध्ये. आणि एक विनंती सगळ्यांना आहे, तुम्ही आता सोयाबीन काढणार, पाऊस शंभर टक्के येणार नाही या भ्रमात राहताल तर दहा पाच गावांना तो होणार आहे तुरळक ठिकाणी, जसं येत असतात ते बारीक सारीक शितुळे, कारण की एकदमच शंभर टक्के लाईट गेल्यासारखं बंद होत नाहीये. त्यामुळे फक्त तुमचं नियोजन ठेवा, संध्याकाळी सोयाबीन झाकूनच ठेवा, उघडी कोणी ठेवू नका, धुळीमुळे का होईना ती ओली होत असते. हिंगोली वसमत सुद्धा चार दिवस तुम्हाला चांगली विश्रांती मिळते. थोडंफार जे काही सोयाबीन वाचलं असेल या अवकाळीमधून ते काढण्याचा प्रयत्न करा, ठीक आहे. उद्याचं जास्त ओलं वाटत असेल तर परवा काढा, काही करू नका, दोन चार दिवस आंधे आता. आणि शेवटचा एक टप्पा राहिलाय ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये, तेवढा त्यातले चार पाच दिवस तर विश्रांतीच आहे, दोन दिवस. पण नंतर जे काही तीन चार ऑक्टोबर पासून दसऱ्यानंतर जो काही पाऊस येतो आहे तो पाऊस आठच तारखेपर्यंत आहे, नंतर हळूहळू कमी होत तो दहा ऑक्टोबर पासून निघून जाते. मग थंडीमध्ये बदल होणार आहे, थंडी येण्याचा अंदाज आहे. अहिल्यानगर उद्यापासून उघडी होते.